Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सर्वांचे प्रेम हेच माझ्या जीवनाचे संचित आहे, असे कृतज्ञ उद्गार ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी संत तुकाराम नगर येथील बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काढले. सोहम सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने आयोजित केलेल्या डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेष सत्कार सोहळा ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत चौगुले यांनी डॉक्टर सबनीस यांच्याशी मुलाखतीच्या माध्यमातून संवाद साधला. यापूर्वी संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र कामगार साहित्य परिषदेचे अध्यक्ष पुरुषोत्तम सदाफुले यांच्या हस्ते डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा सन्मानचिन्ह, शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन आणि ग्रंथ प्रदान करून विशेष सत्कार करण्यात आला होता. याप्रसंगी सोहम सार्वजनिक ग्रंथालयाचे संस्थापक जगन्नाथ नेरकर आणि कलारंजन प्रतिष्ठान नवी सांगवी अध्यक्ष श्रीकांत चौगुले यांची व्यासपीठावर तसेच बाबा भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती, राजमाता अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे संस्थापक व्यंकटेश वाघमोडे, ललिता सबनीस, कामगार नेते अरुण गराडे, प्राध्यापक बी आर मांडगुळकर, पंकज पाटील, सुभाष चव्हाण, आत्माराम हारे आणि स्पर्धा परीक्षाचे अभ्यासक विद्यार्थी यांची सभागृहात उपस्थिती होती. पुरुषोत्तम सदाफुले यांनी मनोगतातून बोलताना म्हणाले की, आयुष्यभर माणसा माणसे जोडण्याचं काम श्रीपाल श्रीपाल सबनीस यांनी केलं, असे विचार मांडले. तर डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांनी अध्यक्षीय मनोगतातून व्यासपीठावरून मांडलेले विचार आपल्या आचरणात आणून विचाराचे मूल्य आणि गांभीर्य डॉक्टर सबनीस यांनी नेहमीच जोपासले आहे, असे गौरव उद्गार देखील यावेळी काढले. प्रखर मुलाखतीच्या माध्यमातून श्रीकांत चौगुले यांच्या मार्मिक प्रश्नांना डॉक्टर सब सबनीस यांनी दिलखुलासपणे उत्तरे दिली आणि दिले आणि त्यातून त्यांचा जीवनपट उलगडला. घरची एकशे दहा एकर शेती, गडीसारखा वाडा, जमीनदार वडिलांचा भा लाभलेला सरंजामशाहीचा वारसा, किशोरावस्थेत भजन कीर्तनाची लागलेली गोडी, ऐन तारुण्यात मार्क्सवादाच्या आकर्षातून रचलेली क्रांतीचे गीतं आणि त्यामुळे एका प्रसंगी नक्षलवादी असा झालेला उल्लेख हे कथन करीत सबनीस पुढे म्हणाले की, प्रबंध लेखन, पीएच डी करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सखोल अभ्यास केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अभिप्रेत असलेले हिंदुत्ववादाचा अभ्यास केला. केवळ हिंदुत्व धर्मातील नव्हे तर बौद्ध बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन अशा विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केला. सर्व धर्मातील मूल्य उच्च प्रतीची आहेत, पण सर्वांमध्ये अनिष्ट प्रथा आहे. त्याचबरोबर सर्व महापुरुष वंदनीय असले तरी कोणताही महापुरुष परिपूर्ण नाही. उजव्या विचारवंतांची वैचारिक भूमिका मान्य होण्यासारखी नसली तरी त्यांच्यातील कृतज्ञता महत्त्वाची आहे महत्त्वाची वाटते, तर डाव्या विचारवंतांची वैचारिक निष्ठा आदरणीय वाटली तरी त्यांच्यातही काही दांभिक वाटलं. पिंपरी येथे संपन्न झालेल्या एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन न भूतो न भविष्यती असे होते. आजपर्यंत शहात्तर ग्रंथाचे लेखन, पाचशेहून अधिक प्रस्तावना, एक हजार सहाशेहून अधिक व्याख्याने यामधून मी सत्याचा सातत्याने पाठपुरावा करीत चालल्याने विचारांची गोळा गोळाबेरीज करण्याचा प्रयत्न करतो आहे. यामध्ये प्रारंभिक टीका झाली तरी आता सर्वांकडून प्रेमाची, आपुलकीची अनुभूती मिळते आहे. प्राध्यापक नरहर कुरंदकर यांच्यासारखे गुरु तसेच पत्नी ललिता सबनीस यांची साथ लाभली आहे, अशी कृतज्ञताही त्यांनी व्यक्त केली. तसेच संमेलनपूर्व काळातील वक्तव्ये, त्यातून निर्माण झालेले वादंग यावरही परखड भाष्य केलं. त्याचबरोबर ललित लेखनातून वैचारिक लेखनापर्यंतचा प्रवास उल उलगडताना काही किस्से व आठवणी त्यांनी जागवल्या. जगन्नाथ नेरकर यांनी प्रास्ताविक केलं. प्रदीप गांधलीकर यांनी सूत्रसंचालन केलं, तर शिरीष पडवळ यांनी आभार मानलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.